नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्याला अर्धापूर शहरातील अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त समाज बांधवांच्या वतीने हे मोठ्या प्रमा चांगल्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी जयंती काढण्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज खूप थाटामाटामध्ये जयंतीचं आयोजन होतं, परंतु स्वर्गीय नांदेडचे खासदार वसंतरावजी चव्हाण यांच्या निधनामुळे ही जयंती मोठी न करता छोट्या प्रमाणामध्ये करण्यात आलेली आहे. या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी समाज बांधव तसेच चर्मकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन जोगदंड तसेच जिल्हाध्यक्ष विलास साबळे, जयंती अध्यक्ष मारुती साबळे व सर्व जयंती मंडळ या ठिकाणी अभिवादन करण्यात आलेले आहे. याच्या अगोदरही गावातील मोठ्या प्रमाणामध्ये मान्यवर येऊन या ठिकाणी अभिवादन करून गेलेले आहेत. ध्वजाचं या ठिकाणी ध्वजारोहणसुद्धा झालेलं आहे. या ठिकाणी स सामाजिक कार्यकर्ते तथा समाज बांधव जमा जमा झालेले आहेत मोठ्या प्रमाणात. आपण जाणून घेऊया आज जयंतीच्या माध्य माध्यमातून काय काय उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. आपल्यासोबत आहेत जिल्हाध्यक्ष विलास साबळे. विलास साबळे सर, आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अर्धापूर शहरामध्ये काय आयोजन करण्यात आलेलं आहे?
सर्वप्रथम सर्वांना जय हिंद, जय लहुजी, जय भीम. दरवर्षीप्रमाणेही यावर्षी अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात अर्धापूर शहरामध्ये साजरी होत होती होत आहे. आणि या जयंतीचं या यंदाचं स्वरूप असं होतं की बाबा अर्धापूर शहरापुरतंच मर्यादित न ठेवता आम्हाला पूर्ण तालुक्यातील समाज बांधवांना बोलून ग्रामीण भागातील गावोगावी लोक आज या कार्यक्रमाला, जयंतीला मोठ्या उत्साहामध्ये आज या जयंतीमध्ये सामील होणार होते. पण दोन दिवसाखालीच या नांदेडचे खासदार श्री वसंतराव चव्हाण साहेब यांचं अकाली निधन झाल्यामुळे या जयंतीला आम्ही थोडा मोठा उत्साह साजरा करण्यापेक्षा स्थानिक लेवलला शहरातच दरवर्षीप्रमाणे साजरी करण्याचं आमचं ठरलं. आणि नियोजन असं होतं की बाबा आमचा जयंतीनिमित्त मातंग समाजातील सर्व समाज बांधव कमीत कमी तीन चार हजार लोक या जयंतीला आज उपस्थित राहणार होते. तसंही नियोजन इथं आमच्या अर्धापूरला मोठं पेंडॉल टाकलं होतं, सर्व नियोजन लावलं होतं आम्ही. पण त्या अकाली निधनामुळे या सर्व गोष्टीला आम्ही इथं स्थगिती देऊन स्थानिक लेवललाच आम्ही जयंतीचं आज काढण्यात असं ठरलेलं आहे. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अण्णाभाऊ साठेचं ध्वजारोहणाचं ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे. त्यानंतर गावातील जे रूट आहे द ठरलेला, त्या रूटवर आमची अण्णाभाऊ साठे यांच्या तेलचित्राची आम्ही मिरवणूक काढणार आहोत, असं यावर्षीचं आमचं नियोजन आहे.
धन्यवाद सर. मी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये स- मार्फतसुद्धा सर्व समाजबांधवांना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय अण्णा, जय लहुजी, जय हिंद, जय महाराष्ट्र.